अशी चमचमीत अशी काळ्या चण्याची भाजी बनवली होती ना आज मी, तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल तुमच्या अकॉर्डिंग टाका, तुम्हाला जेवढं हवं तेवढं. त्याच्यानंतर तेल गरम झालं ना, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि आपली जी कांद्याची पेस्ट बनवलेली असते ती टाकायची आणि छान अशी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची, कारण कांदा कच्चा असतो त्यामुळे ना त्याचा वास येऊ नये म्हणून छान भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी त्याच्यामध्ये ॲड करायची, ती पण 1-2 मिनटं परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर घरामध्ये असलेले जे सुके मसाले आहेत ते ॲड करायचे. मी इथं माझी घरगुती चटणी, धना पावडर, जिरा पावडर, कसुरी मेथी, हळद हे ॲड केलं होतं आणि थोडं थोडं पाणी टाकून ना मस्त असं तेल सुटेपर्यंत ते भाजून घेतलं. जोपर्यंत तेल सुटेपर्यंत आपण भाजत नाही ना, त्या भाजीला अजिबात टेस्ट येत नाही आणि मसाल्याची ना कच्ची कच्ची टेस्ट येत राहते. त्यानंतर जे चणे होते भिजवलेले होते आणि भिजवलेले चणे मी शिजवून घेतले होते, ते त्याच्यामध्ये ॲड केले आणि मला हवं तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. आता मी जास्त पातळ करणार होते त्यामुळे थोडंसंच पाणी ॲड केलं. छान असं 2 मिनटं उकळू दिलं. त्याच्यानंतर एक तडका तयार केला, त्याच्यामध्ये जिरे, सुक्या मिरच्या, कसुरी मेथी, थोडंसं हिंग आणि लसूण ॲड केला होता आणि ते वरतून तडका दिला त्याला. खूप टेस्टी झाली होती. एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. Bye bye.